नमस्कार मित्रांनो, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे भोसरीतील लांडेवाडी येथील प्रसिद्ध भवानी मंदिरामध्ये. हे आहे मंदिराचं सुंदर असं प्रवेशद्वार. वातावरण शांत आणि पवित्र आहे. मंदिरात नेण्यासाठी जेही साहित्य लागतं, नारळ, फूल, हार, ते सगळं साहित्य मंदिराच्या परिसरातच तुम्हाला मिळतं. त्याची व्यवस्था बाहेर करण्यात आलेली आहे. मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे ते खूप स्वच्छ आणि शांत आहे. मंदिराचं डेकोरेशन अतिशय छान प्रकारे केलेलं आहे. इथे महादेवाचं मंदिर, खंडोबाचं मंदिर, त्रिमूर्ती दत्तात्रयांचं मंदिर पण आहे. ही आहे या मंदिरातली सुंदर आणि सुरेख अशी मनमोहक मूर्ती. सुरुवातीचे 2-3 दिवस गर्दी थोडी कमी असते. आम्ही गेलो तेव्हाही गर्दी कमी होती. आम्ही छान असं दर्शन घेतलं. मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्याच्या तिथे जाऊन दर्शन घेतलं आणि इथे परडी भरण्याची व्यवस्था पण आहे. म्हणजे तिथे बायका बसलेल्या असतात जिथे आपण परडी भरू शकतो, जी आपली महाराष्ट्रीयन संस्कृती आहे. आतमध्ये दर्शनाची व्यवस्था पण छान केलेली आहे. दर्शनाच्या अशा वेगळ्या वेगळ्या रांगा बनवलेल्या आहेत आणि बाकी मंदिरांमध्ये जाऊन पण आम्ही छान असं दर्शन घेतलं. आणि असा होता माझा आजचा दिवस. छान मेकअप वगैरे करून मी मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले होते. आणि तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही पण असं छान एन्जॉय करा. Thank you.